नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल Journey With Nikhil. मित्रांनो, आज आपण आलोय ना ते चिपळूणातील कुंभार्ली गावात. बोर्डवरचं नाव बघून लक्षात आलं असेल आपण कुठे आलोय ते. फॅक्टरी व्हिजिट आहे आणि हे नाव बघून आहे ना तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण फूड प्रोडक्ट रिलेटेड आजची व्हिडिओ असणार आहे. डिटेल जाणून घेऊया, कारण की हे प्रोडक्ट्स आहेत ना हे फॅमिली आहेत तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. चला तर मग फॅक्टरी व्हिजिट करूया. नमस्कार सर.
अरे निखिल, ये ना.
सर, इथे येण्याचं कारण म्हणजे ना मी बऱ्याच दिवसात खूप ऐकलेलं की आपल्या चिपळूणातील कुंभार्ली गावात एक असं छोटंसं गाव आहे, पण तिथे सुद्धा आपण फॅक्टरी तयार करून तिथला माल आपण एक्सपोर्ट करतो असं मी ऐकलेलं.
हो, आपण 2007ला फॅक्टरी चालू केली. 2018पर्यंत आपण लोकल करत होतो.
Okay
2018 साली आपला माल दुबईला जायला लागला. 2020ला आपण ऑस्ट्रेलियाला पाठवायला लागतो, न्यूझीलंडला जायला लागला आणि UKला जायला लागला. नेक्स्ट मंथपासून आपलं USA सुद्धा चालू होईल.
okay. Sir, out of India तर आहे, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपला प्रेझेन्स कुठे कुठे आहे?
आपला कोल्हापूरला जातो, पुण्याला जातो.
ओके ओके.
चितळे बंधू मिठाईवाल्यांना कडक लाडू आपण सप्लाय करतो आणि मुंबईला पण जातो.
काय सांगताय, मस्तच. वा वा वा. म्हणजे कोकण आहेच, त्यासोबत आपण मेट्रो सिटी सुद्धा कव्हर करतोय.
मेट्रो सिटीसुद्धा कव्हर करतो आणि एक्सपोर्ट आता हळूहळू जसं काम वाढतंय तसं अजून कंट्रीजवरनं पण इन्क्वायरीज येत आहेत, तिथे सप्लाय चालू होईल.
ओके. सर, कुंभार्लीसारख्या छोट्या गावात आहे तुम्ही फॅक्टरीवरून एक काम मस्त केलंय की बघा ना, आता इथले पब्लिक आहे ना किंवा तरुण वर्ग आहे ना, तो जास्त करून मुंबईकडे पळ काढतो. आता त्यांना इथे रोजगाराची संधी तुमच्यामुळे उपलब्ध झाली.
अरे, माझा जन्म स्वतःचा मुंबईचाच आहे.
काय सांगताय सर?
हो, माझं जन्म शिक्षण मुंबईचं, माहीमला माझं घर आहे.
ओके ओके
मी कॉलेजमध्ये असताना इथे अभ्यासासाठी आलो तेव्हा माझं 2 महिने इथे राहणं झालं.
ओके. म्हणजे सुट्टीसाठी आलेला तेव्हा.
सुट्टीसाठी आलेलो आणि इथे राहणं झालं तेव्हा समजलं की इकडचा जो महिला वर्ग आहे तो प्रचंड मेहनती आहे, काम करायची गरज आहे आणि त्यांना स्वतःच्या संसाराला हातभार पण लावायचा आहे.
हम्म हम्म. ओके.
त्यांना फक्त एक संधी पाहिजे होती, प्लॅटफॉर्म पाहिजे होता.
प्लॅटफॉर्म पाहिजे होता.
आणि मला शाळेत असल्यापासनं खूप हे होतं की मला एक्सपोर्टर बनायचं आहे आणि मला मॅन्युफॅक्चरर एक्सपोर्टर बनायचं होतं.
राईट. ओके. ग्रेट.
तर मग कुठेतरी MIDCमध्ये जागा घेण्यापेक्षा जेव्हा मी समजलं की इथे खरंच रोजगाराची गरज आहे महिलांना, तेव्हा मी हा निर्णय घेतला की आपण पूर्ण मुंबईवरनं बेस शिफ्ट करायचा. म्हणजे माझं जन्म, शिक्षण, कॉलेज वगैरे सगळं माझं मुंबईला झालं आणि त्याच्यानंतर मग आपल्या ग्रामीण भागामध्ये रोजगार चालू करण्याच्या उद्दिष्टाने मी कुंभार्लीमध्ये फॅक्टरी चालू केली.
सर, आपण फॅक्टरी बघू शकतो?
हो, चल.
ओके
ठीक आहे.
ओके.
हे आता गणपतीसाठी कडक लाडूचं प्रोडक्शन चालू आहे.
ओके.
आता महिनाभर फक्त कडक लाडूचाच. आता आपल्याकडे गणपती कोकणात म्हणजे आपला सगळ्यात मोठा उत्सव, त्याच्यामुळे आता कडक लाडूचं काम जोरात चालू असतं.
ओके. गणपती बरोबर. जोरात चालू आहे.
हे प्रसादाला कडक लाडू असतात. त्यांचंही आपल्या लाडूंचं वैशिष्ट्य म्हणजे आपण साखरेचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी असतं, त्याच्यामुळे ते लाडू हलके होतात आणि थोडेसे मोठे होतात आणि चवीला पण उत्कृष्ट लागतात.
ओके. ओके. सर, मी काय म्हणतो, आता ह्या ज्या महिला दिसत आहेत ना, ह्या सगळ्या स्थानिक आहेत?
आपला मेन उद्दिष्टच निखिल हा होता की आपल्याला ग्रामीण भागामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेट करायची होती.
ओके.
त्याच्यामुळे उद्देश तो असल्यामुळे आपल्याकडे जे लोक आहेत, इव्हन भट्टीवरचे लोक आहेत, म्हणजे आतमध्ये हेल्पर आहेत, महिला आहेत, पॅकिंगला आहेत, ते सर्व स्टाफ आपला लोकल आहे आणि आपल्याकडे 95% हा स्टाफ आपला महिलांचा आहे.
ओके. अरे वा. म्हणजे आउट फॅक्टरीच्या बाहेरचे काम असेल ते पुरुष मंडळी सर्व हँडल करतात.
इव्हन ऑर्डर्स काढायचं फोनवरती पण काम महिलाच करतात.
अरे वा.
फक्त लोडिंग अनलोडिंग जे पुरुष ज्या कामासाठी लागतात किंवा भट्टीवर काम करायला जे लागतात पुरुष, तेवढे फक्त पुरुष आहेत.
हां.
पण ते पण सगळे स्थानिक आपल्याकडे आपल्या 3-4 गावांमधलेच आहेत.
ओके.
आपल्याकडे सगळा स्टाफ जो आहे तो स्थानिक आणि इकडचा लोकल स्टाफ आहे.
ओके.
म्हणजे इथे येऊन ट्रेन झालेले लोक आहेत, पण स्वतःची म्हणजे मेहनत, मी म्हटलं मगाशी त्याप्रमाणे स्वतः मेहनत करायची तयारी, स्वतःच्या संसाराला हातभार लावायला पाहिजे या उद्दिष्टाने काम करतात आणि एकदम चिकाटीने काम करतात आणि स्वच्छ काम करतात, चांगलं काम करतात.
हम्म. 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 आणि चिकाटी आहे तेवढी. बरोबर. बरोबर. काम तर बघतोयच मी, सुंदर एकदम. आणि सर, एक अजून बघतोय मी याच्यात की आपल्या प्रत्येक लाडूची साईज मला सेम दिसते.
आता काय झालंय, एवढी वर्ष आहे ना काम करून स्टाफ एवढा तरबेज झालाय की ते हे सगळं मी म्हंटल ना, हे जेव्हा माणूस मेहनतीने मनापासून काम करतो ना तेव्हा हे रिझल्ट दिसतात.
ओके. बरोबर. बरोबर बरोबर.
म्हणजे सगळाच जो स्टाफ आहे ना आपला, तो आपली स्वतःची कंपनी समजून काम करतं.
हां. ते खूप महत्वाचं आहे.
त्याच्यामुळे ते जे आपण म्हणतो ना आपुलकीने काम केलं तर ते प्रोडक्टमध्ये पण जीव उतरतो. त्याच्यामुळे आपला प्रोडक्ट दिसायला पण चांगला आहे आणि चवीला पण चांगला आहे.
अरे वा. सर, आपली फॅक्टरी तर मोठी आहे आणि स्टाफ सुद्धा आता वेल ट्रेन झालाय. मी काय म्हणतोय, आता फूड इंडस्ट्रीमध्ये ना खूप कॉम्पिटिशन आहे भयंकर, ते हँडल कशी करताय तुम्ही?
हेच आहे ना मोठ्या ब्रँड्सकडनं शिकण्यासारखं हेच असतं की आपण आपली गुणवत्ता जर खूप चांगली ठेवली, म्हणजे क्वालिटीमध्ये रॉ मटेरियल आपण जे परचेस करतो त्याच्यात कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही, माल बनवण्याच्या सिस्टीममध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
हम्म. ओके. ओके. हम्म.
आणि जर आपण क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही केलं ना तर हळूहळू का होईना पण आपलं नाव होतं, आपला ब्रँड बनतो.
हम्म. बरोबर.
आणि आपलं एकदा ब्रँड बनला की मग कॉम्पिटिशनमुळे काय एवढा इफेक्ट होत नाही.
खरं आहे. एकदा ब्रँड झाल्यावरती ब्रँड व्हॅल्यू होते, त्यानुसार आपण ऑटोमॅटिकली सेल वाढवू शकतो.
हां, असं. हां, म्हणजे अंडरलाईन काय आहे की कुठेही रॉ मटेरियलच्या परचेसमध्ये कोणतरी स्वस्त मिळतंय म्हणून ती गोष्ट घ्या, किंवा आता आमच्या लाडूमध्ये साखर जास्त टाका मग तो आयटम स्वस्त होतो, तसं करायचं नाही.
हा, ते महत्वाचं आहे खूप.
एकदा लोकांना आवडलं ना, ते वर्षानुवर्ष तीच टेस्ट लोकांना मिळत राहिली तर ती आपल्या कंपनीच्या दृष्टीने फायदेशीर ठरते.
बरोबर. म्हणजे जी आयडियल जी तुमची रेसिपी असेल तिच्यामध्ये कोणतेही चेंज न करता, रॉ मटेरियलमध्ये कोणतेही चेंजेस न करता हाय क्वालिटीमध्ये देण्याचा तुम्ही प्रयत्न केला, त्यामुळे हा आता क्वालिटी मेंटेन राहिली आहे.
हो हो हो, म्हणजे जरी रॉ मटेरियल एखादं वाढलं समजा एखाद्या कुठल्या गोष्टीचं, म्हणून ते प्रोडक्ट कमी वापरा किंवा आता ते कुठला तरी दुसरा ब्रँड घ्या आणि काम करा असं नाही. जे आपल्याला जो आपला ब्रँड आहे, जो आपण वापरतोय ना, तोच वापरायचा, तेच फॉर्म्युलेशन ठेवायचं.
बरोबर.
रेट वाढले तर रेट वाढवायचे, पण क्वालिटीत कॉम्प्रोमाइज नाही करायचं.
बरोबर. बरोबर.
मग कॉम्पिटिशनचा एवढा इफेक्ट नाही होत.
ग्रेट.
तर गणपतीसाठी आपण एक खास आयटम बनवतो, तो दाखवतो तुला.
ओके. अरे वा, मोदक.
आधी गणपतीच्या पुढ्यात ठेवायला आधी लाडू यायचे ना, पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो.
हो हो हो.
ते आम्ही आता हा एक नवीन आयटम इंट्रोड्यूस केला. हा तिरंगा म्हणून मोदक आहे.
ओके.
हा मोतीचूर बुंदीचा असतो. हां, आणि गणपतीच्या पुढ्यात ठेवायला सध्या हा खूप चांगला ट्रेंडमध्ये.
मोतीचूर बुंदीचा असतो. ट्रेंडिंगमध्ये. मार्केटमध्ये जे आता दिसत आहेत ते आपलेच आहेत म्हणजे.
तिरंगा, तिरंगा हो, सगळे आपल्याकडचे.
वा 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 वा. सर, हे झालंय गणपतीसाठी स्पेशल प्रोडक्ट. अजून आपले काय काय प्रोडक्ट्स आहेत जे आपण इथे मॅन्युफॅक्चर करतो?
बेसिकली आपण एक फरसाण कंपनी आहोत.
हम्म.
म्हणजे जी सुरुवात झालेली आपली, ती एक फरसाण कंपनी म्हणून आपली सुरुवात झाली होती.
हम्म.
नंतर 2012ला फुल्ली ऑटोमॅटिक जेव्हा फरसाणच्या मशीन्स आल्या तेव्हा बल्कमध्ये जेव्हा माल निघायला लागला तेव्हा क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज व्हायला लागलं.
हम्म.
मग आपलं मेन फोकस होता की मॅन्युअल लेबर, त्याच्यामुळे आम्ही फरसाणपासून फोकस थोडा कमी केला आणि जे आपले कोकणातले आयटम्स आहेत किंवा जे हँडमेड आयटम्स आहेत की ज्यांना मशीन्स नाही आहेत, उदाहरणार्थ कडक बुंदीचे लाडू आहेत त्यांना मशीन नाही आहे, शेव बुंदीचे लाडू आहेत त्यांना मशीन नाही आहे, शेंगदाणा लाडू आहेत त्यांना मशीन नाही आहे.
हम्म. ओके. ओके.
मग ते असे आयटम फोकस केले ज्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त लेबर इन्व्हॉल्व करता येईल आणि कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता, कारण का जेव्हा ऑटोमॅटिक फरसाणवाले यायला लागले तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन निघायला लागलं आणि क्वालिटी पण बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज व्हायला लागलं.
राईट. मग ते मार्केटमध्ये 1 नंबर फरसान, 2 नंबर फरसान हे काय असतं?
आता 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर क्वालिटी वाईज आहे. 1 नंबर फरसाण म्हणजे सगळ्यात चांगलं फरसाण, 2 नंबर फरसाण येतात, 3 नंबर, हे जशी मागणी तसा पुरवठा, त्याप्रमाणे जसे रेट असतील, जसा रेट मिळतो त्याप्रमाणे मॅन्युफॅक्चरर्स मॅन्युफॅक्चरिंग करायला लागले.
Okay. Okay okay okay.
त्यामुळे आम्ही फरसाण फक्त सिलेक्टेड 1 नंबरच फरसाण बनवतो, सिलेक्टेड काउंटर्सनाच देतो.
Okay. हम्म.
प्लस आम्ही आमचा फोकस दुसरीकडे वळवून जिथे प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत, जिथे क्वालिटीमध्ये आपल्याला खूप चांगली क्वालिटी गिरायकांपर्यंत पोहोचवता येईल, अशी क्वालिटी आपण बनवून माल बनवायला लागलो.
सर, ह्या सीझनमध्ये कोकम सरबत?
हो, आपण कोकम सरबत पण बनवतो.
ओके.
मनोहर आहे तो आपला कोकम सिरपमधला लोकलमधला ब्रँड आहे.
आपला स्वतःचा ब्रँड आहे हा?
हो, आपण आगळ बनवतो, आपण कोकम सरबत बनवतो, आपण वाळा सरबत, आवळा सरबत, बरेच जे फ्लेवर्स असतात सिरप्समध्ये ते पण आपण बनवतो.
ओके. हां.
आणि आपण एकमेव अशी कंपनी आहोत जे आपण कोकम सरबत शुगर फ्रीमध्ये बनवतो.
ओके. कोकम सरबत आणि शुगर फ्री फर्स्ट टाइम ऐकतोय मी हे.
होय, आपण हो, हे जसं आपण हे आपलं शुगर फ्री कोकम सरबत आहे, हे जसं टेस्ट त्याची सेम, जसं आपण साखर घातलेलं जसं आपण कोकम सरबत पितो तशी सेम टेस्ट असते, पण त्याचं शुगर कंटेंट 0 आहे.
ओके. Okay. Great.
आणि हे आपण NABL lab test केलेलं आहे, त्याच्यामध्ये टोटल शुगर कंटेंट 0 आहे, पण त्याची टेस्ट सेम शुगर सरबत सारखी लागते, कोकम सरबत सारखी शुगरवाले.
Okay. Okay, हां. येस. ओके.
आणि आपण हे 2018पासनं एक्सपोर्ट करतोय आणि आता या सीझनमध्ये आपण RTS म्हणजे रेडी टू सर्वमध्ये कार्बोनेटेड करून हे या आता कमिंग सीझनमध्ये आपण ते इंट्रोड्यूस करतोय मार्केटमध्ये.
ग्रेट. ह्याचं पॅकेजिंग थोडं डिफरंट वाटतंय मला.
हो, हे शुगर फ्री आहे म्हणून हे पेट बॉटलमध्ये आहे.
ओके.
आणि हे असतं आगळ, हां, आगळ असतं, रेग्युलर कोकम सरबत आहे ते याच्यामध्ये येतं.
रेग्युलर आपला.
आणि आता ते शुगर फ्रीमध्ये RTS येईल, रेडी टू सर्व, ते 250 ml मध्ये कार्बोनेटेड म्हणून ड्रिंकमध्ये येईल, रेडी टू सर्व म्हणून.
ग्रेट. म्हणजे आता डायबेटिक पेशंट सुद्धा आपले ड्रिंक्स एन्जॉय करू शकतात.
एक्झॅक्टली.
सर, आपले हे झाले गणपतीसाठी स्पेशल प्रोडक्ट. अजून आपण काय काय मॅन्युफॅक्चर करतो?
आपण एक नंबर क्वालिटीमध्ये फरसाण बनवतो, त्याच्यानंतर आपण चकली बनवतो, त्याच्यानंतर बटर चकली बनवतो, त्याच्यानंतर शेजवान स्टिक्स बनवतो, आपण कचोरी भाकरवडी बनवतो, आपण पट्टी रोल, पट्टी समोसा बनवतो, त्याच्यानंतर मेथी मुठिया बनवतो, आपण खाकरा बनवतो, आपण चिक्की बनवतो, आपण चिक्की, हे सर्व आयटम आपण लोकली पण बनवतो आणि आपण एक्सपोर्ट पण करतो.
ओके. हो. ओके. ग्रेट.
आणि जे साजूक तुपातले जे लाडू असतात ते पण आपण बनवतो. म्हणजे सर्व मिळून आपण जवळजवळ एक 55 ते 60 आयटम बनवतो.
मस्त कंपनी आहे, जबरदस्त. हो वहिनी,
हा बोल.
कुठलं गाव? ह्याच गावाच्या तुम्ही?
होय, कुंभार्ली हा.
कुंभार्ली गावचा. बाकी तुम्ही वहिनी? पेडांबेतला, म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या. किती वर्ष झाली तुम्हाला?
मला 10 वर्ष झाली इथे काम करून.
वा, 10 वर्ष, जबरदस्त. कसं वाटतं मग इथं काम करून?
खूप छान, एकदम घरच्यासारखं आम्ही एकत्र मिळून मिसळून कुटुंबासारखे राहतो.
होय ना?
होय.
वा वा वा, सुंदर.
चला तर मग सर येतो. खूप छान वाटलं आणि तुम्हाला ह्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष कौतुक म्हणजे तुम्ही स्थानिकांना घेऊन ही रोजगार निर्मिती केलीत आणि त्यापेक्षा कौतुक म्हणजे तुम्ही मुंबईत इथं येऊन काम केलं. खूप खूप शुभेच्छा आत्ताच्या प्रोडक्टसाठी सुद्धा आणि जे अपकमिंग काही प्लॅन्स आहेत त्यासाठी सुद्धा.
Thank you, thank you.
खूप छान वाटलं सर भेटून.
ये परत.
येस सर, नक्की सर.
Thank you.